ज्यांनी सत्ताचा गुन्हा केला आहे असं शासनिक चौकशी दिसत नाही जे काही घडलं बाबासाहेब आंबेडकरांच्या सुदयाच्या परिसरामध्ये संविधान तोडफोड केली गेली त्याची प्रतिक्रिया ही होणार आणि ही प्रतिक्रिया शांततेने होतच सवना अटक करण्यात आली त्याला अशी कुटुंबियांची तक्रार आहे कुटुंब ऐतिहास नंतर Ya tırman ağır, r Șiayda asattı ziyul-l r Xiayda asar ghhhh Bu sanik danse goal y girl zichi त्या मागणीच्या संदर्भात राज्य सरकारने कुटुंबियांना नागरिकांना न्याय देण्याच्यासाठी चा त्यांची जी मागणी आहे ती सव्वे टक्के मान्य केली पाहिजे आणि त्यांना न्याय दिला पाहिजे आताच सोमनाथच्या मातोशी त्यांच्या कुटुंबात त्यांच्या भाऊ या सगळ्यांना आम्ही भेटल्याच्या नंतर त्यांचं म्हणणं आहे नंतर साहजिकच त्यांचं म्हणणं चच आहे आणि त्यामुळे आम्हाला लोकांची जबाबदारी एक राहील की राज्य सरकारने काही वेगळा विचार या ठिकाणी मांड मांडला पण प्रत्यक्ष कुटुंबियांचं म्हणणं ऐकल्यानंतर वस्तुस्थिती वेगळी आहे असं दिसतंय आणि त्याचं त्यांचं मागणं त्यांना न्याय हवा आहे आणि तो त्यांना न्याय देण्याच्यासाठी राज्य सरकारकडं तेव्हा सगळ्यांचं म्हणणं त्याच्यानंतर सोमनाथच्या कुटुंबांचं म्हणणं आणि त्यावर लोकनेते विजय वाकवले यांच्या खतावरून जे काही केलं गेलं त्या सगळ्याची चौकशी होऊन जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर सक्त कारवाई ही राज्य सरकारने करावी अशी तुमची जी मागणी आहे ती आम्ही राज्य सरकारच्याकडे कडणी आणि तुम्हाला न्याय मिळेल उतरू नये नाही मिळेल ना याची काळजी घेऊ एवढंच या ठिकाणी सांगतो हे घालल्याच्या नंतर तुम्ही जी प्रतिक्रिया व्यक्त केली ती तुम्ही अत्यंत योग्य गोष्ट केली अन्याय अत्याचार सहन करायचा नाही हे सूत्र तुम्ही स्वीकारलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझे दे दोन शब्द सांगतो